नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची वाढ होत नसेल तर कोणती फवारणी घेतली पाहिजे? त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची वाढ ही भरपूर होते, त्याचबरोबर आपल्या सोयाबीन पिकाला फुटवा कमी निघतोय, तर अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी आपण घेतली पाहिजे? त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाचा फुटवा भरपूर निघावा, त्याचबरोबर भरपूर फुलांची वाढ व्हावी यासाठी कोणती फवारणी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सोयाबीन पिकाला कोणती फवारणी कधी घ्यावी, त्याचबरोबर कोणती बुरशीनाशकं, कोणती कीटकनाशकं, NPK विद्राव्य खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य मिसळून फवारणी कशा प्रकारे कधी घ्यायची, योग्य प्रमाण कोणतं, याविषयी सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची वाढ जोमदार होत नसेल, वाढ चांगली नाही तर आपल्याला कोणती फवारणी घेतली पाहिजे? तर आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी NPK विद्राव्य खत 19-19-19 हे विद्राव्य खत आपण या ठिकाणी घ्यायचं आहे, 80 ते 100 ग्रॅम. त्याच्यामध्ये आपल्याला RCF कंपनीचं मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त टॉनिक 30 ते 40 मिली घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादं बुरशीनाशक या ठिकाणी घ्यायचं आहे, M45, Bavistin किंवा साफ यापैकी एक बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण एखादं कीटकनाशक सुद्धा घेऊ शकता. प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक या ठिकाणी आपण घेऊ शकता, 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. याचं सर्वांचं कॉम्बिनेशन करून आपण पहिली फवारणी आपल्या सोयाबीन पिकावरती देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाची भरपूर वाढ होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर किडीचा जर काही चक्र सुरू झालं असेल, किडींनी अंडी घातली असतील तर ती खराब होतील किंवा लहान अळ्या असतील तर त्या लहान अळ्यासुद्धा प्रोफेक्स सुपरच्या माध्यमातून कंट्रोल होण्याचं काम होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही पहिली फवारणी आपण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची काही जमिनीमध्ये भरपूर वाढ होत असते, भरपूर वाढ होते, परंतु आपल्याला भरपूर फुटवा निघत नाही, भरपूर फुलं निघत नाहीत, उत्पन्न कमी मिळतं. तर या ठिकाणी आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची वाढ थांबेल आणि जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती रिप्रोडक्टिव्ह ग्रोथमध्ये कन्वर्ट त्याची ताकद आपल्याला करता येईल, अशी कोणती फवारणी आपण या ठिकाणी घेतली पाहिजे? शेतकरी मित्रांनो, सुमिटोमो कंपनीचं ताबोली हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण या ठिकाणी वापर करू शकता. यामध्ये पॅक्लोब्युट्राझॉल 40% SCWW हा टेक्निकल कंटेंट आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाची जास्त होणारी वाढ थांबणार आहे आणि जी वाढीची ताकद आहे ती भरपूर फांद्या आणि भरपूर फुलं निघण्यासाठी मदत याच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी आपल्याला 3 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. प्रति एकर क्षेत्रामध्ये 30 मिली आपल्याला फवारणीची शिफारस करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला आपण दुसरी फवारणी करू शकता 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमातून भरपूर फुटवा निघावा, त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक या फवारणीमध्ये घ्यावं, त्याचबरोबर एखादं कीटकनाशक घ्यावं, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स करून आपण याची फवारणी करावी. म्हणजे सर्व जे प्रॉब्लेम आपल्या सोयाबीन पिकाला येत असतात ते येण्या अगोदरच आपण त्याचं बंदोबस्त या फवारणीच्या माध्यमातून करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपण घ्यायची आहे NPK 12-61-0 विद्राव्य खत 80 ते 100 ग्रॅम हे आपल्याला 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एखादं आपल्याला ॲमिनो ॲसिड बेस टॉनिक घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाटा बहार घेऊ शकता किंवा बायोविटा एक्स यापैकी एक कोणतंही टॉनिक घ्या. 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बुरशीनाशक हे यामध्ये घ्यायचं आहे. M45, 22 टीन किंवा साफ 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक आपण घेऊ शकता किंवा या ठिकाणी आपण टिल्ट हे सुद्धा बुरशीनाशक घेऊ शकता 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी किंवा फॉलिक्युअर हे सुद्धा टेबुकोनॅझोल घटक असलेलं बुरशीनाशक घेऊ शकता. याचं सुद्धा प्रमाण 10 मिली राहील प्रति 15 लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर टिल्टमध्ये प्रोपिकोनॅझोल हा टेक्निकल कंटेंट असतो. तर शेतकरी मित्रांनो, या 5 बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक या फवारणीमध्ये आपण मिसळून फवारणी करू शकता. त्याचबरोबर एखादं प्रभावी कीटकनाशकसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिक्स करायचं आहे. प्रोफेक्स सुपर आपण या ठिकाणी घेतलं तर 30 मिली घेऊ शकता किंवा आपण या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर प्रोक्लेम हे कीटकनाशक या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा टेक्निकल कंटेंट असतो. 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता किंवा आदामा कंपनीचा बॅराझाईड हे सुद्धा एक कीटकनाशक आपण या ठिकाणी घेऊ शकता. इमामेक्टिन बेन्झोएट प्लस नोअलुरॉन हे दोन घटक या कीटकनाशकामध्ये असतात. याचं प्रमाण आपण 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण सोयाबीन पिकाचं नियोजन करा, फवारणी करा. या पद्धतीनं नियोजन केल्यानंतर आपल्याला हमखास रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी किसान कॉल सेंटर टोल फ्री नंबर 1800 180 1551 या टोल फ्री नंबरवर सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज आपण या ठिकाणी कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.